तर वेदामध्ये असं आहे की तृप्तता, म्हणून ही तृप्तता देण्यासाठी श्राद्ध असते. आणि शा भाद्रपद कृष्ण पक्षाचा स्वामी हा यम आहे आणि यमाचंच हे कार्य आहे, म्हणून आपला हा भाद्रपद कृष्ण पक्ष हा इथे नेमला गेलेला आहे.
बरोबर.
आणि म्हणून ही अमावस्या ही पितरांसाठी योग्य असते. बहुतांशी काय करतात की आपल्याला भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये सर्वजण श्राद्ध करतात, पण श्राद्ध करण्याची गरजही नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
नमस्कार, मी विकास चव्हाण, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो. हिंदू धर्मात व्यक्तीच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत अनेक विधी केली जातात. त्यातलं एक म्हणजे श्राद्धविधी. सध्या pitrupaksha सुरू आहे आणि हिंदू धर्मात श्राद्धला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यानिमित्त श्राद्ध म्हणजे नेमकं काय, त्याची सुरुवात कशी झाली, या वेगवेगळ्या विषयावर ते अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला podcust असून आजचे आपले प्रमुख पाहुणे आहेत विश्व ज्योतिषाचार्य सुरेशजी बोरकर गुरुजी.
नमस्कार.
गुरुजी, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
गुरुजी, या चर्चेला पुढे जाण्याच्या आधी मला माझा आपला आपला एक प्रश्न आहे की श्राद्ध म्हणजे नेमकं काय?
श्राद्ध म्हणजे त्याच्या शब्दाचा अर्थ असा आहे की श्राद्ध म्हणजे श्रद्धा, श्रद्धेपूर्वक केलेलं कार्य.
म्हणजे श्राद्ध
श्रद्धा. आता श्रद्धेपूर्वक केलेलं कार्य म्हणजे देवपूजा ही श्रद्धेची असते, आई वडिलांना नमस्कार करणं ही श्रद्धेचे असतो, एखाद्या सत्यनारायणाला जाणं ती श्रद्धाच आपली असते.
श्रद्धेचं आहे, बरोबर.
परंतु हा श्राद्ध पक्ष आणि भाद्रपद महिना कृष्ण याच्यात जी श्रद्धा केली जाते ती फक्त आपल्या वाडवडिलांसाठी, पूर्वजांसाठी, ज्यांचं निधन झालेलं आहे त्यांचं.
हे पूर्वजांसाठी, बरोबर, त्यांची.
आता याच्यामध्ये एक दोन आहे, म्हणजे काही हिंदुस्थानामध्ये काही फरक आढळतो आपल्याला तर श्राद्धामध्ये.
ओके, श्राद्धामध्ये. ओके,
तर आपण जर खालच्या भागामध्ये गेले तर खालच्या भागामध्ये हे निसर्गाची पूजा करणारे लोक आहेत आणि आपण प्रतिकात्मक पूजा करणारे लोक आहोत.
बरोबर.
आपल्या इथे शंकर हा मूर्तीचा चालतो आर्य समाजात, पण खाली जर आपण पाहिलं तर महादेवाचे लिंग चालते.
अरे समज, बरोबर.
इथे वृषभ म्हणजे बैलाची पूजा केली जाते, इथे नदीची पहाडाची पूजा केली जाते. तर आपल्या आर्य संस्कृत आपण बाहेरून आलेलो आहे. तर बाहेरून येत असताना आपण जेव्हा महाराष्ट्राच्या सीमेवर आलो त्यावेळेला आपण दक्षिण भारतामध्ये जात असताना तिथे द्रविड लोक होते आणि द्रविड लोकातून आपण हे उचललेलं आहे.
बरोबर.
म्हणजे खऱ्या अर्थाने महादेव हा आर्य संस्कृतीत नाही, परंतु आपण द्रविड संस्कृतीत घेतलेला आहे. आता मी महादेवाचा का उल्लेख केला तर महादेव हे दोन प्रकारचे आहेत, संसारी महादेव आणि एक मर्तिक महादेव.
बर,
मग आपल्याला कृष्ण पक्षात भाद्रपद येतात तर ते मर्तिक महादेव आपल्याला लाग लागतात, संसारी नाही.
लाभतात,
पण आपण द्रविडामध्ये गेले तर जिवंत माणसं जी आहे, जिवंत माणसाचं आता श्राद्ध म्हणजे तिथे पूजन केलं जातं, त्यांना आदर सत्कार केला जातो, त्यांना प्रथम जेवण दिलं जाते.
पूजन केलं जातं.
असा हा जे तेवढा मोठा फरक आहे.
जसं की गुरुजी आपण जे सांगितलं की श्राद्धाचे जे महत्व आहे, परंतु श्राद्ध हे मृत्यूनंतरच का केलं जातं, त्यामागचं शास्त्रीय कारण किंवा पौराणिक महत्व त्यामागे काय?
आता श्राद्ध म्हटलं आणि पूर्व आपण पूर्वजांचा अंश आपल्यामध्ये आहे, पूर्वजांचा अंश आहे म्हणजे रक्तपेशी, हाडं गिडं आहे. आता ते निधन झाले, निधन झाले म्हणून त्यांची आठवण स्मरण राहावं आपल्याला, म्हणून त्याच्यासाठी हे श्राद्ध करण्याचा प्रघात आहे. परंतु आपण वेदामध्ये याचा उल्लेख जर पाहिला तर वेदामध्ये असं आहे की तृप्तता, म्हणून हे तृप्तता देण्यासाठी श्राद्ध असते.
आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला तृप्त करण्यासाठी किंवा त्यांना शांती मिळावी या उद्देशाने आपण हे श्राद्ध करतो. त्या पद्धतीने श्राद्धविधी ही याच्यात काही प्रकार आहेत का?
श्राद्धविधीमध्ये असा प्रकार आहे की श्राद्ध हे केव्हा सुरू झालं तर आपल्याला भाद्रपद कृष्ण पक्ष का घेतला, इतरत्र का घेतला नाही, हाही एक प्रश्न आपल्याला मनाशी पडतो.
हा करतो.
तर भाद्रपद शुक्ल घेतला हा, तर हा भाद्रपद शुक्ल हा गणपतीसाठी आहे आणि प्रत्येक कार्याच्या अगोदर आपण गणपतीचं पूजन करतो, म्हणून तो पक्ष जाऊ दिलेला आहे.
बर. पूजन करतो.
आणि शा भाद्रपद कृष्ण पक्षाचा स्वामी हा यम आहे आणि यमाचंच हे कार्य आहे, म्हणून आपल्याला हा भाद्रपद कृष्ण पक्ष हा इथे नेमला गेलेला आहे.
बरोबर. जसं की पुराणात उल्लेख आहे की भाद्रपद शुक्ल पक्षात म्हणजे pitrupaksha त आपले पूर्वज पृथ्वीवर येतात असा समज आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
आता ज्या वेळेला एक सगळे देव बसले होते आणि कोण श्रेष्ठ आहे हा प्रश्न निघाला होता, तेव्हा गणपतींनी काय केलं की माता पित्यांना प्रदक्षिणा घातली, माता पित्यांचं पूजन केलं आणि त्यावेळेला का कार्तिक स्वामी सगळं संपूर्ण जग प्रदक्षिणा करत होते आणि त्या प्रदक्षिणाच्या मार्गामध्ये जे स्वर्गीय झालेले लोक होते ते तेथे बसलेले होते, ते रुष्ट का झाले होते, म्हणे तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी काम करताना आम्ही आमच्या मुलांसाठी का नाही करावं, म्हणून आम्हाला काहीतरी एखादे दिवस द्या, काही दिवस द्या.
पूजन केलं. खरोखर. हा.
म्हणून कार्तिक स्वामींनी पृथ्वीवर येण्याचा दिवस तो निवड निवडलेला आहे, तो पंधरा दिवसाचा.
गुरुजी, जसं की हा कृष्ण पक्ष आपण श्राद्ध म्हणून निवडला जातो, मग एक प्रश्न निर्माण होतो की प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष आहेत, एक शुक्ल पक्ष, एक कृष्ण पक्ष. कृष्ण पक्ष श्राद्धासाठी का निवडला गेला, यामागचं काही कारण आहे का?
आता कृष्ण पक्ष म्हणजे चंद्र क्षीण होत जातो.
हम्म.
ज्यावेळेला चंद्र क्षीण होतो त्यावेळेला वरच्या स्वर्गीय आत्मे जे आहे, मग ते दुखीत असो संतुष्टीत असो, ते सर्व खाली येतात आणि म्हणून ही अमावस्या ही पितरांसाठी योग्य असते.
बरोबर.
आता बहुतांशी काय करतात की आपल्याला भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये सर्वजण श्राद्ध करतात, पण श्राद्ध करण्याची गरजही नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
हो, जर गुरुजी हाच प्रश्न एक महत्वाचा आहे. आताचं जग हे विज्ञानाकडे वळलेलं आहे आणि आधुनिक जगामध्ये जी नवीन पिढी आहे ती या जुन्या चालीरीतींना एक प्रकारे फाटा देण्याचा प्रयत्न करतात किंवा ह्या गोष्टी करू नये असं त्यांचं मनात एक समज असतं. तर मला ह्याच प्रश्नाला दोन एक प्रश्न आहे की श्राद्ध केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे आणि त्यामागचं कारण काय?
श्राद्ध हे केलंच पाहिजे ही पहिली गोष्ट, ठाम निश्चय माझ्या मताने आहे.
आता श्राद्ध क-, कोणासाठी हा भाद्रपद कृष्ण पक्ष? ज्यांना माता पिता निधन झाल्याच्या तारीख नाही माहिती, तिथी माहीत नाही, महिना माहीत नाही, हा त्यांच्यासाठी आहे. आता माझ्या पत्नीचं निधन नुकतंच दोन वर्ष झाले, मला तिची तिथी माहीत आहे, महिना माहीत आहे, म्हणून मी त्या महिन्यातच करणार, मी या महिन्यात करत नाही.
हे असं स्पेसिफिक नाही की तुम्ही श्राद्ध pitrupakshaमध्ये केलं पाहिजे, तुम्ही वर्षभरही श्राद्ध करू शकतात त्या तिथीने, मृत्यूच्या तिथी लक्षात असेल तर
केलंच पाहिजे असं काय करू त्याच तिथीला. आणि मृत्यूच्या तिथीला करत असताना वेळ सुद्धा सांभाळली पाहिजे. माझ्या पत्नीचं निधन हे दोन वाजून चार मिनिटांनी झालेलं आहे, तर मी दोन वाजता केलं नाही पाहिजे. दोन वाजता केलं तर मी अगोदर तिला मरण दिल्यासारखंच पातक मला लागेल. दोन मिनिटाच्या चार मिनिटानंतर तुम्ही दहा मिनिटांनी केलं झालेल तेवढे जीवदान मिळेल.
चालेल. बरोबर.
म्हणून हे वेळ सांभाळली पाहिजे,
हे वेळेचं महत्व जे आपण मुहूर्त म्हणतो, हे मुहूर्त प्रत्येकाने पाळलं.
पाळलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. गुरुजी, एक पुढचा प्रश्न असा आहे की श्राद्ध केलं पाहिजे, पण बरीचशी मंडळी ते श्राद्ध करत नाही, तर श्राद्ध न केल्यामुळे काय परिणाम आपल्यावर होऊ शकतात किंवा एकंदरीत आपल्या संस्कृतीनुसार श्राद्ध न केल्याचे दुष्परिणाम काय?
आता श्राद्ध न केल्याच्या मी सांगण्यापेक्षा आपण संशोधन प्रत्येक माणसाने करावं. ते श्राद्ध न करणारे माणसं आणि श्राद्ध करणारी माणसं यांच्या पुढील जीवन आयुष्यात काय काय फरक पडतो हा दिसतो.
बरं
आता श्राद्ध न करणारी माणसं अशी बहुसंख्य आहे की एका पिढीमध्ये ते नेस्तनाबूत होतात, त्यांची संपत्ती चालली जाते, त्यांची सर्व्हिस गिरवीस झाले, व्यापार गिपार हा डाऊन होत जातो किंवा अपमृत्यू होतो किंवा संतानहीनता त्यांना येते.
बरोबर.
हे माझ्या पाहण्यात आलेलं आहे.
गुरुजी, याच प्रश्नाला अनुसरून पुढचा प्रश्न आहे, श्राद्ध करण्याचा अधिकार नेमका कोणाला आहे?
आता श्राद्ध करण्याचा अधिकार जो ज्येष्ठ पुत्र आहे त्याला प्रथम आहे.
प्रथम
ज्येष्ठ पुत्रानंतर तो नसला किंवा तो मयत झालेला असला तर मग त्याच्या लहान मुलगा, आणि मुलंच नसली आणि मुलगी असली तर तो जावयाला, आणि अविवाहित मुलगी असली तर मुलीला, आणि समजा पती गेला मग पत्नीला, पत्नी गेली मग पतीला.
लहान मुलगा, जावयाला, मुलीला. मी जसं तुम्ही सांगितले पती गेलं तर श्राद्ध करण्याचा अधिकार पत्नीला आहे, पण पती गेल्यानंतर त्याची त्या व्यक्तीची मुलं आहेत तर मग अशा परिस्थितीमध्ये पत्नीने श्राद्ध करावं की मुलाने करावं?
आता त्यावेळेला आता हे बघा, माझ्याचवरून गोष्टीवरून बघा, माझी पत्नी गेली मग मी जिवंत आहे, पण धर्मशास्त्रामध्ये असं आहे की त्याचा जो अंश आहे, मी त्याचा अंश नाही ना, ती दुसऱ्या घराण्यातून आलेली आहे.
बरोबर,
मी म्हणजे ते नसल्यावर मी पर्याय, पण तो माझा मोठा मुलगा तो तिचा अंश आहे म्हणून त्याला अधिकार, मुलाला अधिकार.
पर्यायी. ओके, अधिक मुलाला अधिकार आहे. नक्कीच ही माहिती खूप महत्वाची आहे गुरुजी. गुरुजी, पुढचा प्रश्न मला असा आहे की मृत्यूनंतर नेमकं व्यक्तीच्या मृत्यूनंतर किती दिवसाने त्याचं श्राद्ध केलं पाहिजे?
हा पुष्कळसा प्रश्न आहे आणि याच्यापैकी नव्याण्णव टक्के लोकांना याच्याविषयी माहिती नाही. आता समजा दोन वाजून चार मिनिटांनी माझ्या पत्नीचं निधन झालं, मग श्राद्ध केव्हा करणार?
दोन हजार चार किलोमीटरच्या पुढे.
आता मग काही मुलं मुंबईहून येतात, पुण्याहून येतात, मग त्याला दहा आठ दहा तास लागतात, मग तोपर्यंत ती आपली घरात असते.
हम्म. बरं.
मग ते घरात असताना तिला उपाशी ठेवायचे काय?
हम्म.
आणि पुष्कळसं करत नाहीये. निधन झाल्याबरोबर श्राद्ध,
म्हणजे निधन ज्या दिवशी आहे त्या दिवशी श्राद्ध
त्या श्राद्ध मी केलं होतं. माझ्या मनामध्ये प्रश्न झाला की आता माझे पुण्याला मुलं राहतात, ती आठ दहा तासानं येणार येणार मग आता दुसऱ्या दिवशी अमावस्या होती, ती चतुर्दशीला वाटली, मग तो काळ गेला तर मग तिला उपाशी ठेवायचं का?
येणार. बरोबर.
आपल्याकडे पाहुणा आल्या रात्री जेवण होते म्हणून दिवसभरात उपाशी ठेवणार का? मग आम्ही दुसऱ्या दिवशी अग्निडागाचा प दिला. आता दुसऱ्या दिवशी अमावस्या होती, तो लाभ आम्हाला मिळाला.
बरोबर.
त्या दिवशी प्रत्यक्ष यम असतात, महादेव असतात अग्निडागाच्या वेळेला. ज्या वेळेला अग्निडाग दिला त्या अमावस्याला दिला. पुष्कळशी अमावस्या वाईट समजतात, पण लक्ष्मीचा उदय अमावस्याला झालेला आहे.
बरोबर.
पोळा हा अमावस्याला असतो.
अमावस्येला असतो.
अमावस्या ही सगळ्या शुभ मुहूर्तामध्ये सर्वात शुभ मुहूर्त म्हणलं, कारण त्यावेळेला काय असते की लक्ष्मी जे घुबडामार्फत येते, घुबड तिचं वाहन असतं, उल्लू तिचं वाहन असतो, वटवाघूळ तिचं वाहन आहे, कावळा तिचं वाहन आहे.
शुभ मुहूर्त मानला जाते. वाहन आहे,
मग अशाच्या माध्यमातून जी येते ती अशा याच्यात असते. आणि याचं या प्राण्यांचं आपण अस्तित्व पाहिलं तर अमावस्येला जास्त दिसतं, बरोबर.
जास्त दिसतं. बरोबर.
म्हणून अमावस्येला अग्निडाग करणं, अमावस्येला श्राद्ध करणं, म्हणूनच भाद्रपद कृष्ण पक्षात सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं.
बरोबर. गुरुजी, जसं की सर्व पितृ अमावस्या ही pitrupaksha ही सर्वात महत्वाची तिथी मानली जाते. पंधरा दिवसात अनेक तिथी येतात, भरणे श्राद्ध आले, त्यातले बरेचसे असतात, पण अमावस्याच्या दिवशी आपण सर्व श्राद्ध, सर्व पितृ अमावस्या आपण जे म्हणतो त्याचं एक विशेष महत्व नेमकं काय?
आता सर्व पितृ अमावस्या म्हणजे ज्यांना माहिती नाही, तीन पिढ्याचं हे श्राद्ध असते.
हम्म.
तीन पिढ्याचं श्राद्ध, कारण तीन पिढ्यामध्ये त्यांना दुसरी योनी मिळत नाही असं शास्त्र सांगते. आपण म्हणतो की बा योनी दुसरी मिळते, मग पशुची असो, पुन्हा माणसाची असो, राजाची असो, पुत्राची असो, जसं त्याच्या कर्माप्रमाणे येते, पण तीन पिढ्यामध्ये योनी मिळत नाही.
बरोबर.
म्हणून हे श्राद्ध तीन पिढ्याचं असते. आणि अमावस्या ही पितरांचीच असते. म्हणून अमावस्याला तुम्ही पाहिलं तर बहुसंख्य लोक शुभ कार्य करत नाही, लग्न करत नाही, विवाह करत नाही, सत्यनारायण करत नाही, कारण हा केवळ पितरांचाच हक्काचा दिवस आहे.
विवाह जो सर्व सर्व पितृ अमावस्या आपण ज्याला म्हणतो.
हा,
गुरुजी, याच्या व्यतिरिक्त प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, मग या अमावस्याला श्राद्ध केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
अमावस्याला श्राद्ध तर केलं पाहिजे, पण खरं तर रोजही श्राद्ध केलं पाहिजे. जोपर्यंत माझे वडील गेले, माझी पत्नी गेली, तर मी काय करतो, जेवणाच्या वेळेला एक लहानशी ताटली असते, तिथे तो काढून ठेवतो, भात वगैरे काढून ठेवायचा आपल्याला. आणि आपलं जेवण झालं तर मग पक्षाला द्यायचं असेल तर पक्षाला द्यायचं, आणि पक्ष अस्तित्वात नसेल तर तो आपण ग्रहण करून घ्यायचा.
आपण ग्रहण करून घ्यायचं.
गुरुजी, आतापर्यंत जी माहिती आपण दिली नक्कीच खूप मोलाची आणि खूप आपल्या ज्ञानात भर करणारी आहे. पण एक प्रश्न निर्माण होतो, श्राद्धविधी हे प्रत्येकाच्या घरी होत असते, पण याच्यात प्रामुख्याने पुरुष जातीचा एक पुढाकार अधिक आपण बघतो, घास टाकणे असू द्या, आगारी पेटवणे वगैरे आहे, पण ह्या याच्या व्यतिरिक्त महिलांचा याच्यात किती मोलाचा वाटा आहे शास्त्राच्या दृष्टीने?
<clears throat> फार खोलवर प्रश्न विचारलाय. कारण काय आपण बघतो की धोतर गेतर नेसून स्नान वगैरे करून जानव बिनव घालून जरी पुरुष मंडळी हे कार्यक्रम करतात, पण महिला काय करतात? तर महिला या दिवशी काय करतात? तर महिला हा स्वयंपाक करतात आणि महिलांनी स्वयंपाक केलेलाच पितर खातो, नाही तर नाही.
बर
मग त्याची सुनबाई असो, पत्नी असो, मुलगी असो, कोणी असो, आणि तो अधिकार आहे, तो त्यांनी नाही केला तर त्यांच्या कर्मामध्ये तशी नोंद होते.
बरोबर बरोबर.
अजून
नक्कीच हे कर्माच्या दृष्टीने खूप मोलाचा सल्लाही ठरेल, कारण की आताची पिढी आणि त्यातल्या त्यात जे मॉडर्न जनरेशन आपण म्हणतो ते या गोष्टीपासून अनभिज्ञ आहेत किंवा काही गोष्टी कळत असताना ते कळून न कळल्यासारखं वागतात. कदाचित त्यांनी याच्यातून बोध घ्यावा ही अपेक्षा राहील. गुरुजी, पुढचा प्रश्न असा आहे, मुलगा आणि सुनबाई या दोघांमध्ये मध्ये श्राद्धामध्ये महत्वाची भूमिका कोणाची असते?
फार मोठा प्रश्न आहे हा. सगळेजण याचं उत्तर मुलगाच देतील, कारण मुलगा हा श्राद्धाचा अधिकारी आहे.
बरोबर
मुलगा हा श्राद्धाचा अधिकारी असल्याचे जे मर्तिक आहे, निधन झाले आहे, स्वर्गवासी झाले आहे आणि त्याच्या पुढे आपण पिढी असतो, मग तो मुलगा असतो आणि सुनबाई असते.
हम्म.
तर मुलाला आर्थिक सत्ता सोपवण्याचं कार्य त्यावेळेला देतात. जे निधन झाले ते खाली उतरतात, स्वर्गातून पृथ्वीवर येतात, तुमच्या घरी येतात, आपल्या घरी येतात. ते आर्थिक सूत्र जे आहे, व्यवहाराचं सूत्र जे आहे ते मुलाकडे सोपवतात.
बरोबर.
आणि ते पूजनाचं सूत्र आहे, घराण्याचं पूजनाचं आपलं आहे. घराण्याच्या काही देवी देवता असतात, घराण्याच्या परंपरा असतात, घराण्याचे सणवार असतात, त्याची सूत्र हे सुनबाईला सोपवतात. आणि सुनबाईला ती सांगते, मग ते सासू असो का सासरा असो, ते आता याच्या पुढचं कार्य माझ्या मुलाला सांभाळणं, नातवाला सांभाळणं, घराण्याची परंपरा सांभाळणं हे तुझ्या हाती आहे.
बरोबर.
म्हणून दोघांना महत्व आहे.
गुरुजी, एक महत्वाचा प्रश्न एक निर्माण माझ्या मनात निर्माण होतोय. बऱ्याच वेळा नोकरीच्या निमित्ताने किंवा इतर काही कारणास्तव व्यक्ती स्थलांतरित होत असतो. अशा परिस्थितीमध्ये श्राद्ध नेमकं कुठं करावं? जे स्थलांतरित झालेलं आहे त्यांनी त्याच्यावर ते नेमकं शास्त्र काय सांगतं?
वास्तविक आहे का, एका गावात असले तर त्यांनी एकत्र श्राद्ध करावं, ते महत्वाचं आहे.
हम्म.
आणि त्यांनी काही वाद असतात, काही असतात, तर मग ते काही एकत्रित येत नाही, परंतु त्यांना कर्माच्या गतीमध्ये तशी उणीव मात्र लिहिलीच जाते.
हम्म.
तुम्ही कुठेही वाद असो, कशीही असो, पण श्राद्धाला एकत्र या, हा दंडक आहे, हा नियम आहे.
हम्म.
पण नाही आले तर मग वेगवेगळं श्राद्ध करावं.
आता माझे मुलं एका बाजूला राहतात तर ते एकत्र येत नाही, आले नाही तर ते वेगळे वेगळे करतात. माझे नातू एक उदयपूरला राहतो, एक पुण्याला राहतो, त्यांनी श्राद्ध करायला पाहिजे.
बरोबर.
आता ते श्राद्ध करायला पाहिजे तर ते शाळेत राहतात, पण श्राद्ध करणं महत्वाचं आहे.
बरोबर.
मग त्यावेळेला एखादा पेढा आणून किंवा ज्या निधन झालेल्या व्यक्तीला जो आवडता पदार्थ मिळतो आता बाजारात तो घालायचा, फोटो पुढे ठेवायचा, श्राद्ध झालं,
हम्म. झालं. हे का कुठेही असं श्राद्ध हे केलं पाहिजे, केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
अ, pitrupakshaत विशेषतः हा श्राद्ध पक्ष आपण म्हणून जातो म्हट- म्हटलं तर तर हे श्राद्ध पक्षात श्राद्ध करताना विशेषतः कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत?
आता पुष्कळसं असं आहे की श्राद्ध पक्षामध्ये आता स्त्री वारली तर मग सवाशीण बसवायला लागते. न पुरुष वारला तर आपल्याला पुरुष बसवावा लागतो, ब्राह्मण म्हणून त्याला आपण म्हणतो, त्याला बसावं लागतं. आता पुष्कळशे काय करतात, कोणी आणतात तिथे बसवतात, ते चालत नाही. रक्ताचे जे आहे दहा दिवसाचे जे अधिकारी आहे त्यांनाच बसवण्याचा हा अधिकार आहे, त्यांना श्राद्ध विधी खाण्याचा, रुचकर पदार्थ खाण्याचा अधिकार आहे. आता ते दहा दिवसाचे अधिकारी नाही मिळाले तर मग चौदा पिढीचे अधिकारी मिळाले तरी चालते. आणि हेही नाही मिळाले तर मग जातीचे ब्राह्मण जे आहे त्यांना शिदा आता कोरडा द्यायला तरी चालतं.
तोही चालतो. तर गुरुजी, अ, जसं आपण सांगितलं किंवा ज्या दहा दिवसाचे जे उत्तराधिकारी असतात त्यांनी श्राद्धामध्ये अ, श्राद्धामध्ये सहभागी झालं पाहिजे. पण बऱ्याच वेळा अ, आपल्या अ, आपण सभोवताली बघितलं तर श्राद्धाच्या वेळेस जावईला विशेषतः आमंत्रित केलं जातं. मग ते अ, ते तसं आमंत्रित करणं अ, शास्त्रीयदृष्ट्या किंवा पुराणाच्या दृष्टीने योग्य आहेत का? जसं तुम्ही म्हणतात की जे दहा दिवसाचे अ, आपण काय म्हणूया त्याला अधिकारी आहेत, तर जावई हा त्या अधिकारात बसतो का?
अधिकारी.
जावायला आपण श्राद्धाच्या दिवशी एक मान आलं तर पित्तर म्हणून आपण त्याला बसवतो, तर कितपत योग्य आहे किंवा ते बसवलं पाहिजे किंवा नाही बसवलं पाहिजे?
आता ज्या वेळेला आपली कन्या तिला दा आपण दान करतो, कन्यादान हा प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये असतो. आता कन्यादान करता वेळेला त्याच वेळेला आपण आपण तिथं पाहिलं तर एक कृष्ण देतो.
हम्म.
कृष्ण हा काय आहे, वंशाचा प्रतीक आहे. वंशाच्या प्रतीकाचा अधिकाराने तो आपल्याला अधिकार त्याला प्राप्त होतो. काही वेळेला मुलं नसले, मुली नसले, म्हणजे संतान असले तर जावायला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. बाकी मग कोणाला देता येईल हा एक प्रश्न येतो.
बरोबर.
पण जावई हा दुसऱ्या घराण्यातला असतो हेही तितकंच खरं आहे.
हम्म.
परंतु त्याचा सन्मान करण्यासाठी मग खरं म्हणजे कुठलाही जावई असला तर चांदीचं भांडं देण्याचा प्रघात आहे. आणि चांदीचं ताट, चांदीची वाटी, चांदीचा चमचा, चांदीचा गडवा याच्यातूनच पदार्थ आपण अन्न पदार्थ वाढले तर ते योग्य असतात.
लागू पडतात.
आता चांदीच का हा एक प्रश्न तुम्ही मला विचारा.
बरोबर.
तर ज्या वेळेला सती शंकराची जी होती आणि ते यज्ञात उडी मारली आणि त्याचं प्रेत कलेवर त्यांनी नेलं आणि त्या कलेवर नेत असताना तांडव नृत्य पृथ्वीवर प्रथम सुरू झालं. त्यावेळेला शंकराच्या डोळ्यातून जे अश्रू पडले त्याच्यातून ती चांदी निर्माण झाली, म्हणजे मर्तिकाच्या वेळेला.
बर.
म्हणून चांदी ही मर्तिक श्राद्धाच्याच वेळेला वापरली पाहिजे. पुष्कळशा लोक इतर पूजेच्या विधीशी वापरतात, पण ते उपाय आहे, त्याला काही अर्थ नाही.
हो हो.
पण खरं म्हणजे ज्या वेळेला शंकराच्या अश्रूतून चांदी निर्माण झाली आहे आणि ती मर्तिकाच्याच वेळेला झाली आहे, त्यांच्या पत्नीच्या वेळेला झालेली आहे आणि तो प्रेमविवाह होता जगातला पहिला, आणि ती सोळा हजार वर्ष तिने तपश्चर्या केली होती.
बरोबर. तपश्चर्या केली बरोबर.
कारण दक्षराजा होता त्यांचे वडील. दक्षराजा नाही म्हणत होते हा नंग भडंग आहे, याला घर नाही दार नाही, परंतु सोळा हजार वर्ष तपश्चर्या करून त्यांनी शिवाला प्रसन्न केलं होतं आणि तो विवाह झाला होता.
विवाह झाला होता. नक्कीच गुरुजी, आपण जी माहिती आतापर्यंत दिली ती खूपच ज्ञानात भर घालणारी आहे. याच्या व्यतिरिक्त अजून आपण काही श्राद्धाच्या विषयी मार्गदर्शन करू शकाल का?
आता तुमचा पहिला प्रश्न जो होता की श्राद्ध आता हे अन्न त्यांना कसं काय पोचते, तुम्ही ते इथे आहे अन्न अन्न कसं पोचतात, हा एक विज्ञानाचा प्रश्न जरी असला तर विज्ञानाला प्रमाण लागते, प्रमाणाशिवाय ते काही नाही.
हम्म हम्म. अन्न करतो. बरोबर बरोबर
कोर्टात गेले तर आपल्याला साक्ष लागते, <laughs> पण हा धर्मातीत प्रश्न आहे, तर धर्मातीत प्रश्नाला अनुभव लागतो.
बरोबर.
अनुभव हा खरा, डोळ्याने पाहिलं ते खरं. काही वेळा एखाद्याच्या ठिकाणी खून होतो पण साक्ष तशी मिळत नाही, तो खून सुटून जातो, म्हणजे ते काही शास्त्र नाही.
सुटून जातो
आता एखादा सुगंध असतो, सुगंध आपल्याला दिसत नाही पण तो घराच्या पलीकडे जातो.
जातो.
एखादा जिलेबीचा पदार्थ असतो, घरात शिजतो, शिरा शिजतो, मग बाहेरच्या लोकांना वाटते ना की हा शिऱ्याचाच पदार्थ आहे म्हणून तो तसा मिळतो.
पदार्थ.
<laughs>
नक्कीच गुरुजी, आपण दिलेली माहिती प्रत्येकाच्या ज्ञानात भर घालणारी, त्यात शंका नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या श्राद्ध पक्षात कळत नकळत चुका म्हणा किंवा काही आपण बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या पद्धतीने घडत असतात, पण आपण जे मार्गदर्शन केलं त्यातून बराचसा फायदा आमच्या व्ह्युअर्सला होणार आहे. श्राद्ध कसं करावं, कोणी करावं, या सर्व गोष्टींचा नक्कीच उपयोग होईल. आपण तरुण भारत लाईव्हमध्ये आलात आणि आपले अमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तरुण भारत परिवारातर्फे आपलं आभार.
तरुण भारत हे एक आदर्श आणि उत्कृष्ट आणि संस्कृतीशील वर्तमानपत्र आहे. आपण इतर वर्तमानपत्राच्या मानाने तरुण भारतची तुलना केली, त्याच्यात संस्कृती आपल्याला आढळते. साधारणतः अधिकाधिक ते हिंदू संस्कृतीचं संरक्षण करणं, हिंदू संस्कृतीची माहिती प्रसारित करणं आणि हिंदू संस्कृतीशी जोडलेले लोक या तरुण भारताचे आहे. म्हणून मला तरुण भारतमध्ये येताना खूप आनंद होतो आणि मी त्याच्यासाठी वेळही देतो. म्हणून मला मुलाखत देताना, तरुण भारतची मुलाखत देताना खूप आनंद येतो. त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. <laughs>